तुमचं नाव वाढदिवसाचं.
रेडिओ घेऊन दे मला, कोळपोरा घेऊन दे मला, कोळपाट बेंड घेऊन दे.
अरे चुपचाप राह ना.
हा हो हो, तुलाच बेंडू. हा, ती सून कुठे गेली?
करू.
आज दिनांक दोन पाच दोन हजार चोवीसला रोज गुरुवारला महाराष्ट्र स्टुडंट्स ऑफ युनियनतर्फे वाढदिवसानिमित्त आम्ही व माझे सहकारी जिल्हा प्रमुख खिलेशजी धोटे, उपजिल्हा प्रमुख फैजलजी शेख भैया,
हा, मग दिमाग खाऊ नको. नामदेव रघुनाथ भोसले
आयुष भैया, कौशल भैया, आशिष भैया, राहुल भैया असे अनेक माझे सहकारी मित्र आज इथे फूल नाही फुलाची पाकळी देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत.
कौशल नाही आहे, ते आपल्या गावला येईल, ते आपल्या घरी आहे नांदत.
दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा यंदाही इथे आलेलो आहे. यांच्या जे यांच्या कारकिर्दीत जे लोकांनी जे अंत्योदय होते अशा लोकांना आमच्या मॅडम sonutai yewale madam अशा लोकांना पागल जे अंधवृत्त आहे त्यांच्यासाठी यांनी सतत कार्य करत राहतात, त्यांनासाठी झटत राहतात.
हो, अंकुश आला का रे बापा?
पण आमच्याही काही देणं लागतं, त्या देण्यानिमित्त आम्ही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही इथे सहकार्य करण्यासाठी आलेलो आहे.
अंकुश ईश्वरचं पोरगा मला दिसलं नाही.